नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या चॅनेलमध्ये. तर आजचा ब्लॉग हा मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवारचा आहे व माझा भाच्याचाही आज बड्डे आहे. तर बड्डे सेलिब्रेशन व गुरुवार स्पेशल आजचा ब्लॉग आहे. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. ब्लॉगची सुरुवात ही छान अशी उंबरठा पूजन झाली. तर उंबरठा लेपन केलं होतं. तर आज गुरुवारही होता व छान असा उंबरठा लेपन केलं तर खूप भारी असं वाटतं. त्यानंतर छान अशी रांगोळी काढून घेतली, छोटीशीच काढून घेतली, कारण आमची मुलं बाहेर जाताना त्यांना पुसून टाकतात. त्यानंतर उन्हामध्ये त्यांना खेळण्यासाठी वर नेलं होतं टेरेसला. तर पहा कशा प्रकारे मस्ती करत होते. तर खाली गार लागत होतं, त्यामुळे आम्ही छान असं वर टेरेसला खेळण्यासाठी गे गेलेलो होतो. तर पहा आमच्या दाजीचं तर काय चाललेलं आहे, बड्डे बॉयला तर काही विचारूच नका, खूप मस्ती लागते. त्यानंतर छान अशी उन्हामध्ये खेळल्यानंतर कंटाळा कंटाळून झालं की अशा प्रकारे त्यांना बसवलं होतं. तर ते तर काही कंटाळले नव्हते, पण आम्हीच कंटाळलो होतो त्यांच्या मागे मागे पडून. त्यानंतर
त्यालाच लावायचं
अगं जर लाव की पावडर बिवडर मेकअप कर की जरा.
त्याला चिकटवायचं अजून दोन झालं बस. नाही
ते खाली चिटकवायची.
ये
ए
ए बाहेर आहे तू, बाहेर ये.
काय काय करते आत?
आणखी येतोय बसाय, ये चल पिल्लू ये.
दाजी मांडी बसा, मांडी बसा दाजी.
ते ताट घ्या आई ओवळायचं आणि तू बाहेर घ्या.
तिथं बस म्हणाव.
उगाच काढला लगेच बाहेर त्याला.
त्याला म्हणू तिथं बस.
ओय बसताय का सानके खाली?
वर बस, वर बस.
खालीच ठेवू ना.
अगं बया.
पडत आणखी धक्का लागला.
त्याने केक बघितल्यावरती अजिबात तो मांडीवरती बसायला तयार नव्हता. पहिला केक खाली घेतला तेव्हाच ओवाळायला तो मांडीवरती बसला. तर खूप मस्ती करतो, अजिबात ऐकत नाही. तर पहा तिघंजणं छान अशी बसलेली होती. तर त्यांना आत्ता थोडं थोडंच बड्डे कळे कळतोय, तर पुढच्या वर्षी छान असा बड्डे कळेल. तरीही आत्ता पहा त्यांचे नखरे कशा प्रकारे चालू असतात. तर त्यांना ओवाळायच्या आधी ते केक खा केकमध्ये चाकू घालून तो कट करण्यासाठी एक्साइटमेंट चालू होती त्याची.
ताट मागे सर पुढं बाई.
काय नाही सर पोर ते दे लावून टाकून.
ए माऊली.
माऊ.
हा इकडे बघा, चला काढा आमचा फोटो. कोणाकडे बघू ना, कुठल्या कॅमेऱ्यात बघू?
ए, ए.
दोन्ही ह्याच्यात बघा ताई.
ते दादा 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 चाकू दे त्याच्या हातातला.
चल बाहेर, हो, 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 चल. द्या नाही बाहेर तुम्हाला. धर, हो, धर. हो, चल, हो.
इथं बस, इथं बस बाहेर, इथं बस खाली, इथं खाली बस, बस की इथं मांडे घालून बस. बस खाली.
बराच वेळाच्या रडारडीनंतर फायनली केक कटिंग केला. तर पहा यांना केक काही चारला नव्हता, कारण आज तिघंही आजारी होते. तर सकाळपासून भरपूर ताप देत होते, पण बड्डेच्या टायमिंगला तरी थोडीशी शांत झालेली होती. आम्हाला लाजतोय.
माऊली खाऊ नको अरे.
ए, तुम्ही दोघं उठा बरं पहिलं तिथून.
खा म्हणाव, खा. बघ की.
नको नको.
इकडं बघ, इकडं बघ.
सगळ्यांनी छान असं केक हातात धरून फोटोशूट करून घेतलेला आहे. जेवणामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता व मार्गशीर्ष महिन्यातील पूजा हे वाचून ही सर्व झालेली होती. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.